पितृपक्ष दोन हजार पंचवीस म्हणजेच पितृपंधरवडा यावर्षी कधीपासून सुरू होत आहे? तुम्हाला जर तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी माहीत नसेल तर श्राद्ध कधी घालावे, कोणत्या तिथीला घालावे? याच वर्षी जर तुमच्या घरात कोणाचा मृत्यू झालेला असेल, जसं की तुमचे आई वडील किंवा घरामध्ये इतर मंडळी असतील, कोणी गेलं असेल तर त्यांचं श्राद्ध यावर्षी पितृपक्षामध्ये घालावं का, आणि घालायचं असेल तर ते कोणत्या तिथीला घालावं? त्याचबरोबर यंदाच्या पितृपक्षातील सर्व तिथी, त्यांची तारीख आणि त्यांच्या वारासह माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गणपती विसर्जन झालं की दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्षाला सुरुवात होत असते आणि हो, या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे भरणी श्राद्ध वर्षश्राद्ध झाल्याच्या नंतर करावं की वर्षश्राद्धाच्या अगोदर करावं. यावर बऱ्याच जणांचे वेगवेगळे मत आहेत. बरेच जण म्हणतात की वर्षश्राद्ध झाल्यावर करायचं आणि बरेच जण म्हणतात की वर्षश्राद्धाच्या अगोदर त्या मृत व्यक्तीचं भरणी श्राद्ध घालायचं असतं. तर हा विषय सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत क्लिअर करणार आहे, कारण खूप कन्फ्युजन होतं. एक जण असं म्हणतं, एक जण तसं म्हणतं, मग काय करावं हे कळत नाही. यावर्षी माझे स्वतःचे वडील वारलेले आहेत आणि मागच्या वर्षी सुद्धा माझ्या घरातले जवळचे व्यक्ती गेलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून किंवा आमच्या घरात आम्ही काय केलेलं आहे त्याच्यावरून मी तुम्हाला भरणी श्राद्धाविषयी माहिती सांगणार आहे. या पितृपक्षाच्या पंधरा दिवसात पितृलोकातून आपले पित्र म्हणजे आपले जे पूर्वज वारलेले आहेत किंवा आपल्या घरातील जे तीन पिढ्यांपर्यंतची मंडळी वारलेली आहेत तर ती या पृथ्वीवर येत असतात असं म्हटलं जातं. आणि त्यांच्यासाठी मग या पंधरा दिवसात आपल्याला तर्पणविधी करायचा असतो, श्राद्धविधी करायचा असतो, त्यांचं स्मरण करून त्यांच्या नावे आपल्याला दान करायचं असतं. पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंतचा आपल्याला लागत असतो. बरेच जण म्हणतात बघा की सात पिढ्यांचा पितृदोष तुमचा दूर होईल, असं होईल, तर सात पिढ्यांचा पितृदोष लागत नसतो, तीन पिढ्यांचाच पितृदोष लागत असतो. आणि महिलांना सासरचा आणि माहेरचा दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो. महिलांनी सासरच्या पितरांची आणि माहेरच्या पितरांची सेवा केली तर अतिशय उत्तम, दोन्हीकडच्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आता आमच्याकडे ना श्राद्ध तिथीला गुरुजींना बोलवलं जातं आणि त्यांच्याकडून हा श्राद्ध पक्षाचा जो विधी आहे तो करून घेतला जातो. आमच्याकडे घरच्या घरी केलं जात नाही. आणि जेव्हा आपण गुरुजींना बोलवतो, गुरुजींकडून हा श्राद्ध विधी करून घेतो, तर त्यावेळेला आपल्या तीन पिढ्यांपर्यंतच्या पितरांची जे जे व्यक्ती गेलेले आहेत त्यांची नावं सांगायची असतात आणि आपलं गोत्र सांगायचं असतं. त्यामुळे तुमच्या तीन पिढ्यांपर्यंतच्या पितरांची नावं तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही माहीत करून घ्या, ती एखाद्या कागदावर लिहून ठेवा, कारण ही तुम्हाला पुढे कामी येणार आहेत. कारण तुम्हाला जर तुमच्या तीन पिढ्यांपर्यंतच्या पितरांची नावच माहीत नसतील तर तुम्ही श्राद्ध कोणासाठी घालणार? मग तीन पिढ्यांच्या पितरांचं नाव घेऊन त्यांच्यासाठी हा सगळा विधी केला जातो, त्यांच्या नावे सगळ्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे त्यांना शांती मिळते आणि तीन पिढ्यांच्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि तुम्हाला तुमचं गोत्रसुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. गोत्रसुद्धा एका कागदावर लिहून ठेवा. तुमच्या घरातील, तुमच्या भावकीतील मोठ्या मंडळींना विचारा, त्यांच्याकडून ही माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि समजा तुम्ही गुरुजींना बोलावून जरी हे श्राद्ध पक्षातील विधी करत नसाल तर घरच्या घरी तुम्ही तुमच्या तीन पिढ्यांपर्यंतच्या पितरांचं नाव घ्यायचं, तुमच्या गोत्राचा उल्लेख करायचा आणि त्यांना मग तुम्ही तर्पण देऊ शकता किंवा त्यांना दक्षिणेकडे तोंड करून अर्घ्य देऊ शकता किंवा पितरांच्या नावे आपल्या घरातील दक्षिण दिशेला एक दिवा लावू शकता, पितृस्तुती पितृस्तोत्र म्हणू शकता. तीन पिढ्यांच्या पितरांचं नाव घेऊन त्यांच्या नावे तुम्ही दानधर्म करू शकता. म्हणजे काय की तुमच्या घराण्यातील तीन पिढ्यांच्या पितरांची नावं तुम्हाला माहीत असणं आणि तुमचं गोत्र तुम्हाला माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याला बघा आपल्या पूर्वजांच्या संपत्तीचा वाटा मिळत असतो. जसं आपण म्हणतो की आमच्या पूर्वजांच्या कृपेने, आईवडिलांच्या पुण्याईने आमचं सगळं चांगलं आहे, तसंच आपले जे पूर्वज असतात, जे मृत पावलेले जे आपल्या घरातील पूर्वज असतात, तर त्यांचे काही जे दोष असतात ते सुद्धा आपल्याला लागत असतात, आपल्या कुळाला लागत असतात आणि ते पिढ्यान पिढ्या पुढे जात असतात. आपल्या पूर्वजांनी जर काही कुळाचार कुळधर्म केला नसेल, पूर्वीपासून चालत आलेल्या काही रूढी परंपरा असतील त्या त्यांनी फॉलो केल्या नसतील, तर बघा आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की म्हणतात आता आमचे सासू सासरे काहीच देवदेव करत नव्हते, काहीच हे करत नव्हते, पण आम्ही करतो. मग त्यांनी न केलेले जे दोष असतात ना ते आपल्याला लागतात आणि आपण काही गोष्टी ज्या पाळलेल्या नसतात ते पुढे आपल्या मुलांना लागतात किंवा आपण ज्या काही सगळ्या चांगल्या गोष्टी करतो त्याचं पुण्य जे आहे ते पुढे आपल्या मुलाबाळांना लागतं. म्हणून म्हटलं जातं बघा की आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत ना त्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही जाणून घ्या, त्यांचं पालन करा, त्या रूढी परंपराप्रमाणेच आपले सगळे सणवार साजरे करा, त्या परंपरा पुढे चालू ठेवा. यामुळे आपल्याला आशीर्वादच मिळतो आपल्या पूर्वजांचा असेल किंवा त्या रूढी परंपरा पाळल्यामुळे त्या त्या ज्या देवता असतात त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि जे काही असे हे दोष असतात किंवा जे आपले भोग असतात त्याची तीव्रता जी असते ना ती कमी होते. पण आजकाल बरेच जण काय करतात की आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा सोडून देतात आणि जे आपण व्हिडिओमध्ये ऐकतोय, गुगलवर वाचतोय या गोष्टी जास्त फॉलो करतात. जवळजवळ माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं तुम्हाला सांगणं असतं बघा की ह्या सगळ्या गोष्टी एक नॉलेज म्हणून तुम्ही घ्या. मी पण व्हिडिओमध्ये जे सांगते ते एक नॉलेज म्हणून तुम्ही ग्रहण करा, पण तुमच्या घराण्यातल्या ज्या रूढी परंपरा आहेत ना त्यानुसारच हे आपले वर्षभरातले जे मोठे मोठे सणवार असतात ते तुम्ही साजरे करत जा. कारण मी स्वतः माझ्या घराण्यातल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या फॉलो करते आणि त्यानुसारच सगळ्या गोष्टी करते, म्हणून मी तुम्हाला अगदी कळकळीने प्रत्येक व्हिडिओमध्ये ही एक गोष्ट सांगत असते. आणि हे पितृपक्षाचे जे पंधरा दिवस असतात ना त्याच्यामध्ये म्हणूनच आपल्याला आपल्या पितरांसाठी तर्पण विधी करायचा असतो, गुरुजींना बोलवून काही विधी करायचा असतो, त्यांच्या नावे दानधर्म करायचा असतो. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे जे काही दोष असतात, जो पितृदोष लागलेला असतो, तुम्हाला कालसर्प शांती करायला सांगितलेली असते किंवा तुमच्या घरामध्ये बघा नवरा बायकोचं जमत नाही, घरामध्ये बरकत नाहीये, एक झाला की दुसरा व्यवसाय बंद करावा लागतो, कोणत्या व्यवसायामध्ये बरकत नाहीये, नोकरीमध्ये कोणाची प्रगती नाहीये, व्यसनाधीन सगळं कुटुंब झालेलं आहे, घरातील पुरुष मंडळी व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत, मुलांबाळांचे लग्न होत नाहीत, मुलं वाया गेलेले आहेत, अशा सगळ्या गोष्टींचा त्रास होत असेल ना, मुलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येणे किंवा मुलांचे विवाह न जुळणे, तर कुठेतरी पितृदोषाचा त्रास असू शकतो. आणि या पितृपक्षामध्ये जर पितरांच्या नावे पितरांसाठी आपण काही गोष्टी केल्या त्यांच्या तिथीला तर याचा आपल्याला खूप फायदा होतो, पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि तीन पिढ्यांचे पित्र शांत होतात जर आपण पितृपक्षामध्ये त्यांच्यासाठी विधी केला तर, आणि तीन पिढ्यांच्या पितरांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून हा पितृपक्ष जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे पितरांची सेवा करण्यासाठी. एक वेळ असं म्हटलं जातं की देवाची सेवा तुम्ही नंतर करा, पण पितरांची सेवा तुम्ही आधी करा. म्हणजे ज्याही काही सेवा, जेही काही उपाय तुम्ही करताय, जेही काही कष्ट काम तुम्ही करताय त्याचा योग्य तो मोबदला मिळून त्या क्षेत्रामध्ये, त्या कामामध्ये आपली प्रगती होते आणि जोही काही पैसा, जीही काही कमाई आपल्याला मिळते तर त्यामध्ये आपल्या घरात बरकत राहते. महिलांनो, खास करून तुमच्यासाठी पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आवर्जून काही नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. आपल्या पितरांसाठी या पंधरा दिवसात काही गोष्टी लक्षात ठेवून आवर्जून आपल्याला करायच्या असतात आणि काही गोष्टी लक्षात ठेवून आवर्जून आपल्याला टाळायच्या सुद्धा असतात. या पंधरा दिवसात खरेदी करण्याबाबत सुद्धा बरेचसे काही नियम आहेत. काय गोष्टी खरेदी करायच्या, कोणत्या वस्तूंची या महिन्यामध्ये खरेदी करू नये, म्हणजे या पंधरा दिवसात खरेदी करू नये, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि ही सर्व माहिती असणारा या पंधरा दिवसामध्ये घरात आपण कोणते नियम पाळायचे याबद्दलची माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे किंवा चॅनलवर गेल्यानंतर पहिला व्हिडिओ तुम्हाला तोच बघायला मिळेल. त्या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला ऐकायला आणि बघायला मिळेल, जी या पंधरा दिवसात आपल्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गुरुजी असतील त्यांच्याकडून तुम्ही माहीत करून घ्या किंवा तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, त्यांच्याकडून जाणून घ्या आणि त्या दिवशी आपल्या पितरांच्या नावे तुम्ही दानधर्म, तर्पण विधी वगैरे या सगळ्या गोष्टी करू शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीतच झाली नाही, तुम्हाला माहीतच नाही, तर अशा वेळेला पितृपक्षाचा शेवटचा दिवस, पितृपंधरवाड्याचा शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या, तर या सर्व पितृ अमावस्येला तुम्हाला ज्या पितरांची तिथी माहीत नाही त्या सर्व पितरांचं श्राद्ध तुम्ही घालू शकता. आता वळूया आपण भरणी श्राद्धाकडे, जे बरेच जण खूप वेगवेगळं सांगतात. तर बघा, तुमच्या कुळानुसार ही पद्धत तुमच्याकडे थोडीशी वेगळी असू शकते, पण मी तुम्हाला आमच्याकडे काय केलं जातं ती माहिती शेअर करत आहे. मग यावर तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना तुम्ही विचारा, तुमच्या संपर्कामध्ये जे कोणी गुरुजी असतील त्यांना तुम्ही विचारा आणि त्यानुसारच तुम्ही ठरवा की या भरणी श्राद्धाचं काय करायचं आणि काय करायचं नाही. कारण यूट्यूबवरती जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला एक जण म्हणतील वर्ष झाल्यानंतर करा, बरेच जण म्हणतील वर्ष श्राद्धाच्या अगोदर करा. याच्यात कन्फ्यूज होण्यापेक्षा तुमच्या जवळच्या मंडळींना विचारा, गुरुजींना विचारा आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच, बघा यावर्षी माझे वडील वारलेले आहेत आणि मागच्या वर्षी पण खूप जवळचे आमच्या घरातील व्यक्ती एक गेले होते. तर आमच्याकडे काय आहे की भरणी श्राद्ध जे असतं व्यक्ती वारल्यानंतर वर्ष श्राद्ध होण्याच्या अगोदर केलं जातं. पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध म्हणून एक तिथी असते, त्या तिथीला वर्षश्राद्ध होण्याच्या अगोदर वारलेल्या व्यक्तीचं श्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्ध झाल्याच्या नंतर जे पितृपक्ष येतं त्यामध्ये त्या पित्राची जी तिथी आहे, ज्या तिथीला तो व्यक्ती वारला आहे त्या तिथीला मग वर्षश्राद्ध झाल्यापासून पितृ आमच्याकडे करायला सुरुवात केली जाते. आली का गोष्ट लक्षात? वर्षश्राद्धाच्या अगोदर भरणी श्राद्धाला त्या गेलेल्या व्यक्तीसाठी आमच्याकडे विधी केला जातो आणि वर्षश्राद्ध झाल्याच्या नंतर त्या गेलेल्या व्यक्तीची जी तिथी असेल त्या तिथीला पितृपक्षामध्ये त्यांच्या नावे श्राद्धविधी केला जातो. जास्त कन्फ्यूज होण्यापेक्षा तुम्ही इथे एक गोष्ट लक्षात घ्या, भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी नक्षत्र म्हणजे काय? तर भरणी नक्षत्राची देवता ही यमदेव आहेत आणि यमाला आपण आद्य पितर असंही म्हणतो. या भरणी नक्षत्रावर भरणी श्राद्धाला मृत व्यक्तीचं जर आपण श्राद्ध केलं तर त्या व्यक्तीला सर्व तीर्थयात्रा केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. बऱ्याच जणांची बघा, जे व्यक्ती वारलेले असतात बऱ्याच जणांची तीर्थयात्रा वगैरे करण्याची इच्छा असते, बरेच जण करून आलेले असतात पण अजून मला इथे जायचंय तिथे जायचं असं काही असतं आणि बऱ्याच जणांची इच्छा नसते, झालेलं नसतं, पण त्या व्यक्तीला तीर्थयात्रा केलेलं पुण्य मिळावं यासाठी भरणी नक्षत्रावर त्या गेलेल्या व्यक्तीचं श्राद्ध घातलं जातं. त्यामुळे वर्षश्राद्ध झाल्यावरच करावं किंवा वर्षश्राद्धाच्या अगोदर करावं असा काहीही प्रश्न येत नाही. कारण अगोदर जरी केलं तरी आपण हे कशासाठी करतोय की त्या व्यक्तीला तीर्थयात्रा केल्याचं पुण्य मिळावं यासाठी करतोय. आणि वर्षश्राद्ध झाल्यानंतर जर आपण केलं तर मग त्या व्यक्तीची जी तिथी असते त्याला आपल्याला करायचं असतं. मग तुम्ही वर्षश्राद्ध झाल्यावर जर भरणी तिथीला केलं मग त्या व्यक्तीच्या मृत तिथीला तुम्ही काय करणार, मग पितृपक्षात तुम्ही दोन दोन वेळा हे करणार का? तुमच्याकडे असं करत असतील तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. पण आमच्याकडे मात्र आता माझे वडील जानेवारीमध्ये वारले तर या पितृपक्षामध्ये आम्ही भरणी नक्षत्रावर भरणी श्राद्धाच्या दिवशी त्यांचं भरणी श्राद्ध करणार आहोत. आणि पुढच्या वर्षी त्यांचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पितृपक्ष येतो तर त्या पितृपंधरवाड्यामध्ये त्यांची जी तिथी असेल त्या तिथीला आम्ही त्यांचं श्राद्धविधी किंवा पक्षविधी जो असतो तो करणार आहोत. तर तुमच्यानुसार तुम्ही ठरवू शकता, तुमच्या भागातील गुरुजी काय सांगतात, तुमच्या घरातील मोठी मंडळी काय म्हणतात त्यानुसार तुम्ही हे ठरवा. कारण प्रत्येक कुळानुसार ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या वेगवेगळ्या असू शकतात. बऱ्याच जणांकडे वर्षश्राद्ध झाल्यानंतर भरणी श्राद्ध केलं जातं आणि बऱ्याच जणांकडे वर्षश्राद्ध होण्यापूर्वी जेव्हा पितृपक्ष येतो तर त्यावेळी भरणी नक्षत्रावर भरणी श्राद्ध केलं जातं. आमच्याकडे वर्षश्राद्धाच्या अगोदर भरणी नक्षत्रावर गेलेल्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्धानंतर त्यांच्या तिथीला श्राद्धविधी केला जातो. यावर्षी पितृपंधरवाडा म्हणजे पितृपक्ष हा आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी सुरू होत आहे. तसं तर सात तारखेला पौर्णिमा आहे बघा. ज्यांचं पौर्णिमा तिथीचं श्राद्ध आहे त्यांनी हे श्राद्ध पौर्णिमा तिथीला न करता अकरा तारखेला किंवा चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला किंवा अठरा तारखेला किंवा एकवीस तारखेला यापैकी कोणत्याही एका तारखेला एका दिवशी तुम्हाला पौर्णिमा तिथीचं श्राद्ध करायचं आहे. आणि आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी खऱ्या अर्थाने श्राद्ध महालय आरंभ सुरू होत आहे. प्रतिपदा श्राद्धाचा पहिला दिवस या दिवशी आहे. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. नऊ सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी आहे द्वितीया श्राद्ध. दहा सप्टेंबर वार बुधवार या दिवशी आहे तृतीया श्राद्ध आणि चतुर्थी श्राद्ध. अकरा सप्टेंबर वार गुरुवार या दिवशी आहे पंचमी श्राद्ध आणि भरणी श्राद्ध. बारा सप्टेंबर वार शुक्रवार या दिवशी आहे षष्ठी श्राद्ध. तेरा सप्टेंबर शनिवार या दिवशी आहे सप्तमी श्राद्ध. चौदा सप्टेंबर वार रविवार या दिवशी आहे अष्टमी श्राद्ध, मध्याष्टमी श्राद्ध. पंधरा सप्टेंबर वार सोमवार या दिवशी आहे अविधवा नवमी आणि नवमी श्राद्ध. सोळा सप्टेंबर मंगळवारी आहे दशमी श्राद्ध. सतरा सप्टेंबर बुधवारी आहे एकादशी श्राद्ध. अठरा सप्टेंबर गुरुवारी आहे द्वादशी श्राद्ध. एकोणीस सप्टेंबर शुक्रवारी आहे मघा श्राद्ध आणि त्रयोदशी श्राद्ध. वीस सप्टेंबर शनिवारी आहे चतुर्दशी श्राद्ध, शास्त्रदिहत पितृश्राद्ध आणि एकवीस तारखेला आहे सर्व पितृ अमावस्या या दिवशी आहे अमावस्या श्राद्ध. तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर या सर्व पितृ अमावस्येला तुम्ही श्राद्ध घालू शकता. नमस्कार.